शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण जी काही तेजा 4 असेल किंवा प्राईड 151 असेल, त्याचबरोबर AK-47 ही जी मिरची म्हणजे G4 segment मधल्या ज्या छोट्या मिरच्या होत्या त्यांना तोड दिलेली ही मिरची म्हणजे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण मिरची लागवड उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्वाची आणि जबरदस्त माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. मग ही माहिती आहे तरी काय, तर आज आपण एका जबरदस्त मिरचीच्या वाणाची व्हरायटीची माहिती जाणून घेणार आहोत. आणि ही जर तुम्ही व्हरायटी पाहिली ना, नक्कीच तुम्ही याची 1 एकर अवश्य लागवड करशाल. मग ही व्हरायटी आहे तरी कोणती, तर लक्षात घ्या, ही आहे अशोका सीड्स कंपनीची AS 168. ह्या मिरचीची जर खासियत तुम्हाला सांगायची झाली तर पहा या इकडे. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत आपण जी काही तेजा 4 असेल किंवा प्राईड 151 असेल, त्याचबरोबर AK-47 ही जी मिरची असेल, म्हणजेच त्या G4 मधल्या छोट्याल्या मिरच्या पाहत होतो, तर ह्या छोट्या असायच्या, पण ही तेच सेम घटक असणारी तेच सेम मिरची, पण ही लांब म्हणजे G4 segment मधल्या ज्या छोट्या मिरच्या होत्या त्यांना तोड दिलेली ही मिरची म्हणजे अशोका सीड्सची 168. आता या मिरचीचं वैशिष्ट्य सांगायचं झालं, एकरी ऑन अँड ॲव्हरेज उत्पादन तुम्हाला साधारणपणे 15 ते 20 क्विंटल झालेलं बघायला मिळतं. तसेच ही व्हायरस फ्री, रोगाला अतिशय कमी बळी पडणारी मिरची आहे. त्याचबरोबर या मिरचीची आपण लागवड ही झिगझॅग पद्धतीने करू शकतो, मल्चिंगचा वापर करू शकतो, ड्रिपचा वापर करू शकतो. आणि विशेष म्हणजे तुम्ही या मिरचीला पाहू शकताय, पानं किती फ्रेश आहे. त्याचबरोबर तुम्हाला फुलांची संख्या आणि मिरच्यांची संख्या तेवढीच लागलेली दिसते. आणि कोणत्याही वातावरणामधील ही रोगप्रतिकारक क्षमता हिची जास्त प्रमाणे आहे. म्हणजे तुम्ही उन्हाळ्यात लावली जास्त हीट सहन करणारी, पावसाळ्यात लावली पावसाचा ताण सहन करणारी, हिवाळ्यात लावली तर कोकड्या बोकड्या रोगावर 100% नियंत्रण मिळवणारी ही जबरदस्त अशोका सीडची 168 ही मिरचीची व्हरायटी आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर मिरची पिकाची लागवड करायची ना, निश्चित स्वरूपात तुम्ही ही जी काय अशोका सीडची AS 168 या वाणाचीच निवड करा. आणि तुम्हाला जर ही मिरची घ्यायची असल्यास तुम्हाला स्क्रीनवर जो काही नंबर दिसत असेल ना, यावर अवश्य फोन करा. ही माहिती आवडली जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचंय. धन्यवाद. जय जवान, जय किसान.